हाय फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहोत पुणेमध्ये पिंपरी-चिंचवड काळेवाडी येथे स्थित चारभुजा मंदिर म्हणजेच विष्णुधाम. हा मंदिर अतिशय भव्य आणि सुंदर कलाकृतीने केलेला असून हा अतिशय आकर्षक आहे. येथे अनेक लोक दर्शनासाठी उपस्थित असतात. या मंदिराची कलाकृती हे अयोध्या राम मंदिर याच्यासारखी असल्या कारणाने येथे अनेक लोक जे अयोध्येला जाणे शक्य नसेल ते येथे येऊन दर्शन नक्की घेऊ शकता. या मंदिराचा परिसर अतिशय मोठा व अतिशय मनमोहणारा असा आहे. चारभुजा मंदिर येथे सायंकाळी 7:30 वाजता सुंदर आणि भव्य अशी आरती होते. चला तर आपण आतील दर्शन घेऊया. तुम्ही पाहू शकता की एंट्रन्सला बरेच सुंदर अशी कलाकृती केलेली आहे व विविध देवी देवता यांची पण कोरणी केलेली आहे. येथून आपल्याला दर्शन घेण्यासाठी ही रांग दिसत असेल. हे जे मंदिराचे आतील हे सर्व खूप सुंदर अशी कलाकृती केलेली आहे व विविध देवी देवता याच्यावरती तुम्ही पाहू शकता. सर्वप्रथम येथे आपल्याला गणेश, श्री गणेश यांचे दर्शन करायला भेटते. त्यानंतर आपल्याला श्रीराम यांचे आपल्याला दर्शन करायला भेटतील. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी ती मूर्ती आहे. त्याच्यानंतर हे श्री राधाकृष्ण यांची देखील सुंदर अशी मूर्ती आहे. तसेच मंदिर परिसरामध्ये अनेक छोटे छोटे मूर्ती देखील येथे स्थित आहेत. तुम्ही पाहू शकता महादेव यांची मूर्ती.
महादेव, शिवलिंग, शिव पार्वती देवी या सर्वांची मूर्ती मंदिर परिसर येथे स्थित आहे. अतिशय सुंदर असा हा चारभुजा मंदिर आहे. तुम्ही पण नक्की अवश्य भेट द्या.